सर युट्यूब फॅमिली सर्व नमस्कार. हे बघा, नाही कुठं आउट आहे, लय लांब पडलाय.
उगा आउट आहे.
तर सोन्या म्हणतो आउट झालाय, तर नाही आउट झालेलं. थांबा थांबा थांब थांबा. हो का, इटी अशी ठेवली घर करून. हा बोला.
कोले का?
हा हो का, हा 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 लगा टाकायला नाही पुढं सोन्या.
त्याला दाखला
तर बघा इटी नाही टिपली सोन्याने, इटी नाही टिपली ते. एक सुधी भाऊ बघा, दोन,
माग नाही, माग नाही, माग नाही, माग
हा तीन इटी पडलाय खेळण्यात.
बाजू दे. दांडू जरा चांगला पाहिजे.
हा टाका.
हा.
अयो थोडक्यात थोडक्यात म्हणजे थोडक्यात राहिला, वाचला थोडक्यात बरं का, थोडक्यात. एक
माग नाही, माग नाही.
दोन
बस बस.
दोन झालं.
दोन झालं. हा तर तीन. आता किती?
पंधरा.
पंधरा. म्हणजे किती राहिलं?
आ.
एकशे पंचवीस. फक्त सोन्यावर कावड याला एकशे पंचवीस राहिलेलं आहे.
कर.
तर चला आता आपण दुसऱ्या टीमकडे जाणार आहोत.
कोले का?
ए, धर की कॅच. सोन्याकडं कॅच कॅच सोन्याला कॅच धरायला नाही.
सोडला कसला येऊ.
थोडक्यात नाही घासली नाही, नाही
काय लागणार ताई?
काय?
घासली नाही. एक तर चला आपण आता दुसऱ्या टीमकडे जाणार आहे. बघा कसा खोला आलाय सोन्या, इकडे हात कर, चल. आउट केलेला आहे सोन्यानं.
आउट केलंय, आउट केलंय.
हा आता बघा सोन्या कसा बोलतोय बघा. हा सोन्या I T चल. हा हा जाऊ द्या.
बोले का?
अरे सोन्या बघूया आता कसा खेळतोय बघूया.
लागा बाकासोर माहित.
चला हो का, सुदीप भावानं टाकलेला आहे.
ए, का गेला, का गेला? खटला, पाहिला, का गेला?
नाही थटला, आता एक थोडा थटलाय असू दे.
ए, नाही, नाही, एकदा गेला.
एक डाव गेला की. हा दोन.
दोन,
आता बघा सोन्या कसा खेळतोय.
तीन.
झालं संपलं या सोन्यात. सोन्याचं काय राहिलंच नाही आता.
त्याचा दांडू नाही चांगला येईल.
दांडू म्हणजे तो बी खेळतोय तो बी खेळतोय, काय लागा असं नसतंय बरं का. तर बा चला आता सुधी बाबा थांब की त्याला उभा राहून द्या.
कोले का? कोले का?
इट्टी ना टाकलेली आहे लांब. तर चला सोन्या व्यवस्थित टिपा हा. नाही कुठंच नाही झालेली. तर चला आता बघू आपण. एक सुधीभाऊ खेळतोय कसा बघा. दोन तीन
पंधरा दे.
पंधरा. सोन्या दांडू मोज मोज सोन्या.
पाच, दांडू कुठे?
दांडू पण नाही, सिंगल सिंगल नाही नाही दांडा नाही, ती ती नंतर ना डाव.
दांडू घेतल्यावर अजून दोन पंधरा वाढणार.
दांडू पण नाही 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 ती पंधरा देणार आम्ही, नाही बसलं तर.
अजून पंधरा वाढणार.
हा हो का, जुनी काळा इथले आहे. हा मोज सोन्या, पंधरा नाही बस. एक लवकर लवकर मोज. दोन हा तीन हा चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
चार, पाच, सहा, सात, आठ, अकरा, बारा,
सोन्या वीस मागाय पाहिजे होता नाही, सोळा. सोन्या वीस मागाय पाहिजे फक्त वीस.
वीस खट्ट का दूर जात
थोडक्यात डाव हुकला नाही तर सोन्या आउट केला असता त्याला. आणि खाली टीम बघा कशी खेळायला लागल्या सगळे. आज इट्टी दांडू आहेत हे काय, सगळी इट्टी दांडू आहेत सगळी पोरं.
खट्ट वीस का दूर जात. कोले का?
थांब हा खोल रे. हा बघा
लय
सोन्या हा टिप जाऊ सोन्या हा.
जड जड.
थोडं लागा वाईस सोन्यानं पुढं टाकलं असतं काम झालं असतं. तर चला असंच बारक्यापणी असंच वाद चालू असायचं. हा वाईस हाणामारी खाय घ्या अजून वाईस. तर चला आता आपल्या सोन्याकडे जातो आम्ही. ए सोन्या थांब. सोन्याने रिक्स घेतलेला आहे. किती मोजलेले आहेत, किती मागितले आहे?
बघा बघा.
पाच.
तर पाच बसते का सोन्या मोजणार आहे आता. हा दांदूपट आहे का आपलं असंच आहे?
दांडपट आहे.
मी कुछ काय नो दान टुपन म्हणून.
कुछ काय नो दांदूपट नो. हा तर सोन्या नाही म्हणता दांदूपट नो. हा मोज चल लवकर लवकर सरळ.
एक, दोन, तीन, चार.
हा हा <laughs> पाच झाले की सोन्याला का?
बाला बाला मोठा.
हे
तर कसं आहे सोन्या झालाय बिचकावळ बरं का.
आता बघा असं पाय ठेवून असं घेऊन कळलं का?
पाय ठेवलेला आहे सुदीप भाऊनी. हा
हे बघा आठ निघा.
बघा सोन्या बघा, सोन्या बघा असं करतोय. हा बघा, हा बघा इट्टी आली बघा सोन्याची. सोन्या दाडा बसतोय?
आणि आ कुठं बसते?
नाही बसत, नाही बसत,
काय लाग बसतोय की
नाही बसत रे सोन्या. बघितलं नाही?
बघा एक डाव.
एक दोन बघा. ती पहिल्या काळात का नाही असं खेळत होतो आम्ही. तर आउट झाला सोन्या, आउट झाला. तर आता सुदीप भाऊचा वेळ आलेला आहे कोलायचं. तर बघा जुन्या काळात पहिलं असं खेळायचं.
कळलं का?
I I I लय लांब सगळी पोरं खेळायला लागलेत बघा.
असं
हा का सोन्या घेतलेला आहे. इट्टी लाय झालेली बघा, मारलेला एक.
अय्यो.
थांब रे. बघा सुदीप भाऊ कसा दोन इट्टी मारलेली आहे सुदीप भाऊनी. दोन हा तीन हा किती
मला नको, मला पा- तीस दे.
सुदीप भाऊन तीस मागितलेला आहे फक्त.
यू तीस.
पंचवीस.
हे तर पंचवीस आहे, हे पाच जास्त.
आणि आपलं हे ह्याचं सोन्याचं पंचवीस आहे आणि त्याचं तीस झालंय. चला बघूया आता कोणा कोणाच किती वाढते.
चालू झाली.
तर चला आणि आपला मंडळ इथंच आहे गणपतीचा इथं.